स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान, ज्यांनी सलग तीन वेळा निवडून येऊन तब्बल सोळा वर्षे भारताचा कारभार चालवला. उद्या त्यांची जयंती आणि त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्या आयुष्यातील घडामोडींचा एक धावता आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलवर. उद्या चौदा नोव्हेंबर आहे आणि हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या लक्षात असतो, कारण हा दिवस दरवर्षी बालदिवस म्हणून साजरा करतो आणि ज्यांच्यामुळे आपण हा बालदिवस साजरा करतो त्या पंडित जवाहरलाल नेहरूजींची माहिती आज या भागात आपण जाणून घेणार आहोत. हा भाग शेवटपर्यंत पहा, कारण भागाच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर ह्या भागातच कुठेतरी असेल. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत पाहून आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर कळवायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. जवाहरलाल नेहरु यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी ब्रिटिश भारतातील अलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरु हे एक स्वनिर्मित श्रीमंत बॅरिस्टर होते. शिवाय त्यांनी एकोणीसशे एकोणीस आणि एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये भारतीय राष्ट्रीय congress चे दोनदा अध्यक्ष म्हणून देखील काम पाहिले आहे. त्यांच्या आई स्वरूप राणी या लाहोरमध्ये स्थायिक झालेल्या एका सुप्रसिद्ध काश्मीरी कुटुंबातून आल्या होत्या. एका काश्मीरी पंडित समाजात नेहरूजींचा जन्म झाला होता. मोतीलाल आणि स्वरूप राणी यांना एकूण तीन अपत्य होती. त्यातील नेहरू हे सर्वात मोठे होते. त्यांचे बालपण आनंद भवन सारख्या महालात राहण्यात गेले. जर तुम्ही आनंद भवन पाहिलात तर तुम्हाला समजेल की त्यांचे बालपण किती श्रीमंतीत गेले होते. आनंद भवन हे भारतातील प्रयागराज येथे आहे. आता हे एक गृह संग्रहालय आहे. इथेच नेहरूजींचं संपूर्ण कुटुंब राहायचं. घरात श्रीमंती असल्यामुळे ते लहानपणी शाळेत जाऊन त्यांनी शिक्षण घेतले नाही, तर त्यांच्या वडिलांनी घरीच खाजगी गव्हर्नेस लावली होती. त्या काळी ज्या शिक्षिका घरी येऊन खाजगी शिक्षण द्यायच्या त्यांना गव्हर्नेस असे म्हटले जायचे. तर त्यांचे सुरुवातीचे शिक्षण हे त्यांच्या घरीच झाले. असेच एक शिक्षक म्हणजे Irish theosophist Ferdinand T Brooks यांच्या शिकवणीने प्रभावित होऊन त्यांना विज्ञान आणि थिओसॉफीमध्ये आवड निर्माण झाली. पुढे मग एक, एक कौटुंबिक मैत्रीण म्हणून ॲनी बेझंट यांनी त्यांच्या वयाच्या तेराव्या वर्षी थिओसॉफिकल सोसायटीमध्ये दीक्षा देखील दिली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की थिओसॉफिकल आणि थिओसॉफिकल सोसायटी म्हणजे काय, तर ही एक गूढ धार्मिक चळवळ होती ज्याची स्थापना अठराशे पंच्याहत्तर मध्ये अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामध्ये झाली होती. ज्याप्रमाणे हिंदू धर्म चळवळ किंवा बौद्ध धर्म चळवळ असते आणि त्यात रस घेणाऱ्यांना त्या धर्माची दीक्षा दिली जाते, तसंच काहीसं हे देखील असतं.
पण त्यांची ही थिओसॉफिकल आवड फार काळ टिकली नाही. त्यांचे शिक्षक ब्रुक्स हे सोडून गेल्यानंतर लवकरच त्यांनी तो समाज सोडला. पण त्यांच्या या थिओसॉफिकल आवडीमुळे त्यांचे लक्ष बौद्ध आणि हिंदू धर्मग्रंथांकडे गेले, ज्यामुळे त्यांना हे धर्मग्रंथ वाचण्यास आवड निर्माण झाली. पुढे मग जसजसे ते तरुण होत गेले ते प्रखर राष्ट्रवादी बनत गेले. दुसरे बोर युद्ध आणि रुसो जपानी युद्ध यांमुळे त्यांच्या मनातील भावना राष्ट्राप्रती आणखी तीव्र होत गेल्या. ते म्हणतात की जपानच्या विजयाने त्यांचा उत्साह आणखी वाढला. ते भारताच्या स्वातंत्र्याचा विचार करायला लागले. एकोणीसशे पाच मध्ये त्यांनी इंग्लंडमधील हॅरो या शाळेत त्यांनी त्यांचे शालेय शिक्षण सुरू केले. तिथे त्यांना जो हे टोपण नाव देण्यात आले होते आणि सगळे त्यांना याच नावाने हाक मारीत. तिथे त्यांच्या वाचनात जी एम ट्रेव्हेलियन यांची गॅरीबाल्डी नावांच्यावरील पुस्तके त्यांच्या वाचनात आली. या पुस्तकांचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला होता. ते गॅरीबाल्डीला एक क्रांतिकारक नायक म्हणून पाहत होते. पुढील शिक्षणासाठी ते ट्रिनिटी कॉलेज केम्ब्रिज येथे गेले आणि तिथून एकोणीसशे दहा मध्ये नैसर्गिक शास्त्रात म्हणजे नॅचरल सायन्स मध्ये त्यांनी पदवी घेतली. या काळातच त्यांनी राजकारण, अर्थशास्त्र, इतिहास आणि साहित्याचा अभ्यास देखील केला. त्यांच्या वाचनामध्ये Bernard Shaw, H G Wells, John Maynard Keynes, Bertrand Russell, Lewis Dickinson आणि मेरेडिथ टाउनसेंड यांच्या लेखनाचा प्रभाव होता. त्यांच्या लेखनानेच त्यांच्या राजकीय आणि आर्थिक विचारांची रचना केली. पुढे मग इनर टेम्पलमध्ये कायद्याचा अभ्यास करण्यासाठी लंडनला गेले. या काळात त्यांनी ब्रिटिश वेबसह फॅबियन सोसायटीच्या विद्वानांचा अभ्यास सुरू ठेवला. कायद्याचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर आपल्या वडिलांप्रमाणे वकिलीचा सराव करण्यासाठी एकोणीसशे बारा मध्ये ते भारतात परतले. अलाहाबाद येथील उच्च न्यायालयात त्यांनी वकील म्हणून नावनोंदणी देखील केली आणि बॅरिस्टर म्हणून स्थायिक होण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांना त्यांच्या वडिलांप्रमाणे वकिलीच्या व्यवसायात फार रस नव्हता आणि इतर वकिलांच्या सहवासात त्यांना फार आनंद देखील झाला नाही. हळूहळू त्यांनी त्यांचा मोर्चा राष्ट्रीय चळवळींकडे वळवायला सुरुवात केली होती. त्यांचे वडील मोतीलाल हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महत्वाचे संयमी नेते होते. ब्रिटिश राजवटीचे आधुनिकीकरण होत आहे असा त्यांचा विश्वास होता आणि त्यांनी ब्रिटिशांच्या सहकार्याने सरकारमध्ये सुधारणा करण्याच्या प्रयत्नास प्राधान्य दिले होते. या उलट नेहरूंना congress कट्टरपंथींबद्दल सहानुभूती होती. स्वराज्य, स्वदेश आणि बहिष्कार यांचा प्रचार त्यांनी केला. सुरुवातीला congress हा गोपाळ कृष्ण गोखले यांच्या नेतृत्वाखाली असलेला पक्ष मानला जायचा, पण त्यांच्या निधनानंतर ॲनी बेझंट आणि बाळ गंगाधर टिळक यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे सोळा मध्ये अनेक राष्ट्रवादी नेते एकत्र आले आणि त्यांनी स्वराज्याच्या मागणीसाठी आवाज उठवला.
बेझंट आणि टिळक यांनी स्वतंत्र होम रूल लीगची स्थापना केली. नेहरूजी दोन्ही गटात सामील झाले, परंतु त्यांनी जास्त बेझंट यांच्यासोबत काम केले, ज्यांच्याशी त्यांचे लहानपणापासून चांगले संबंध देखील होते. ते बेझंट यांच्या होम रूल लीगचे सचिव देखील झाले. एकोणीसशे सोळा मध्ये झालेल्या congress च्या लखनौ अधिवेशनात नेहरूजी पहिल्यांदा गांधीजींना भेटले, परंतु नंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना गांधीजींच्या सत्याग्रहाच्या राजकारणात येण्यापासून थांबवले होते. पुढे एकोणीसशे एकोणीस मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड झाले आणि त्यांच्या वडिलांचा घटनात्मक सुधारणांवरील विश्वासच उडाला. शेवटी त्यांनी आपल्या मुलाच्या म्हणण्याप्रमाणे गांधीजींच्या पद्धती आणि congress चे सर्वोच्च नेतृत्व स्वीकारण्यासाठी आपल्या मुलासोबत हातमिळवणी केली. आपल्या वडिलांचा देखील पाठिंबा मिळाल्यामुळे त्यांनी मग कधी माघार घेतली नाही. पुढे मग त्यांच्या गांधीजींच्या वेगवेगळ्या चळवळीत त्यांचा पुढाकार नेहमीच राहील, मग ती असहकार चळवळ असू दे किंवा मिठाचा सत्याग्रह. एकोणीसशे सोळा मध्ये दिल्ली स्थायिक झालेल्या एका काश्मीरी पंडित कुटुंबातील कमला कौल या मुलीशी त्यांचा विवाह झाला. त्या देखील स्वतंत्र भारताचे स्वप्न पाहणाऱ्या एक कार्यकर्त्या होत्या. लग्नाच्या एक वर्षानंतर एकोणीसशे सतरा मध्ये त्यांची मुलगी इंदिरा हिचा जन्म झाला. याच इंदिराजी पुढे जाऊन भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान देखील झाल्या. एकोणीसशे चोवीस मध्ये त्यांना एक मुलगा देखील झाला, पण तो फार काळ जगला नाही. त्यामुळे इंदिराजी ही त्यांची एकुलती एक मुलगी. पुढे एकोणीसशे पस्तीस मध्ये त्यांच्या पत्नी आजारी होत्या, तेव्हा जर्मनीमधील बॅडेन वेलर येथे उपचार घेत असताना त्या जास्तच गंभीर झाल्या. तेव्हा नेहरूजी तुरुंगात होते. तेव्हा त्यांना केवळ सहानुभूतीच्या आधारे तुरुंगातून सोडण्यात आले. तेव्हा त्यांनी त्यांच्या पत्नीला स्वित्झर्लंडमधील लॉसने येथील सेनेटोरियममध्ये हलवले. पण शेवटी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी आजाराला लढत लढत त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर ते भारतात परतले आणि congress चे नेतृत्व करायला लागले. इतर नेत्यांप्रमाणे त्यांनी देखील तुरुंगवास भोगला होता. आपल्या कार्यादरम्यान ते अनेकदा तुरुंगात किंवा नजरकैदीत देखील होते, पण त्यांनी कधी माघार घेतली नाही. त्यांची लोकप्रियता हळूहळू वाढतच होती. त्याच्या परिणामी ते एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान झाले. त्यांची लोकप्रियता आणि कार्य पाहून लोकांनी तब्बल त्यांना तीन वेळा निवडून भारताच्या पंतप्रधानपदी बसवले. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात बऱ्याच सुधारणा देखील केल्या, ज्या आपल्या भारत देशाला प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी एक एक पाऊल टाकत होते. नेहरूजींचा एकूण चार वेळा हत्या करण्याचा प्रयत्न केला गेला होता, पण त्यातूनही ते वाचले. आपल्या जीवाला धोका आहे हे माहीत असूनही त्यांनी कधीच आपल्या सुरक्षिततेत वाढ केली नाही. एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांची तब्येत हळूहळू ढासळू लागली होती. ती इतकी वाढत गेली की ते अंथरुणाला खिळून राहू लागले. त्यांच्या तब्येतीत सुधारणा करण्यासाठी आणि हवापालट करण्यासाठी ते काश्मीरला गेले. त्यांच्या तब्येतीत आता सुधारणा व्हायला लागली होती. त्यांना हळूहळू आराम वाटत होता, म्हणून सव्वीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी ते परत आले. ज्या दिवशी ते आले त्या रात्री त्यांना छान झोप लागली. सकाळी त्यांनी आंघोळ केल्यानंतर त्यांना थोडं पाठ दुखण्याचा त्रास होत आहे असं कळवलं. याबाबत ते डॉक्टरांशी बोलत होते आणि अचानक ते खाली कोसळले.
ते बेशुद्ध झाले. आणि मग दुपारी ठीक दोन वाजता महात्मा गांधीजींच्या मृत्यूची बातमी सर्व देशाला देणाऱ्या नेहरूजींच्या मृत्यूची बातमी. मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका असल्याचे सांगितले जाते. दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस मे रोजी यमुनेच्या काठावरील शांतिवन येथे जवळजवळ दीड लाख लोकांच्या साक्षीने त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. जवाहरलाल नेहरु हे एक उत्कृष्ट लेखक देखील होते. त्यांनी त्यांचे बरेचसे लिखाण तुरुंगात केले. The Discovery of India, Glimpses of World History, an Autobiography आणि Letters from a Father to His Daughter ही त्यांची काही प्रसिद्ध पुस्तके आहेत. शिवाय त्यांच्यावर लिहिली गेलेली इतर पुस्तके देखील उपलब्ध आहेत. तुम्ही त्यांची किंवा त्यांच्यावर लिहिली गेलेली कोणती पुस्तके वाचली आहेत हे मात्र आम्हाला कळवायला विसरू नका. चला, वेळ झाली आता आपल्या प्रश्नाची, ज्यासाठी तुम्ही हा भाग इथपर्यंत पाहिलात. तर आजचा प्रश्न आहे की एकोणीसशे पाच मध्ये इंग्लंडमधील कोणत्या शाळेत त्यांनी आपल्या शिक्षणाची सुरुवात केली? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्स ओपन आहे, तिथे द्यायचं. तर मग कसा वाटला आजचा भाग? नक्कीच इतर भागांप्रमाणे हा भाग देखील आवडला असेलच. तर मग पटकन लाईक करून झटकन शेअर देखील करा आणि तुम्ही पहिल्यांदा आमचा भाग पाहत असाल तर सबस्क्राईब देखील करून ठेवा, म्हणजे आमचे पुढचे भाग तुम्हाला नक्की दिसतील. चला मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.